आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक ब्रेकिंग न्यूज आहे, ती म्हणजे दीनानाथ मंगेशकर रुग्णालय गर्भवती महिला मृत्यू प्रकरणात एक ताजी अपडेट आहे, ती म्हणजे डॉक्टर सुश्रुत घैसास यांना पुणे पोलिसांकडून संरक्षण देण्यात आलंय. पुणे पोलिसांचा एक कर्मचारी घैसास यांच्या सुरक्षेसाठी तैनात करण्यात आलाय. या घडीची ही मोठी अपडेट आपण पाहतोय. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात गर्भवती महिला मृत्यू प्रकरणी डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्यावर टीकेचा रोख आहे. त्याचबरोबर काही चौकशी अहवालात घैसास यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर पुणे पोलिसांकडून त्यांना संरक्षण देण्यात आलंय. पुणे पोलिसांचा एक कर्मचारी घैसास यांच्या सुरक्षेसाठी तैनात करण्यात आलाय. रेवती हिंगवे या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देत आहेत. रेवती, काय अधिक अपडेट्स आहेत?
ते मृत्यू प्रकरणामध्ये डॉक्टर सुश्रुत घैसास हे जे डॉक्टर आहेत त्यांनी सरळ पैसे मागितलेले होते. तनिषा भिसे भिसेंच्या समोर त्यांच्या परिवाराकडून जवळपास वीस लाख रुपये त्या ट्रीटमेंटसाठी त्यांनी मागितले होते. त्यानंतर जो सगळा प्रकार घडला त्याच्यानंतर एक रोष पाहायला मिळाला आणि त्याच्यानंतर जे डॉक्टर सुश्रुत घैसास यांचे यांच्या भावाची आणि त्यांच्या आईचं जे क्लिनिक आहे कोथरूडमधलं त्याची देखील तोडफोड करण्यात आली होती आणि त्यानंतर त्यांनी दीनानाथमधला राजीनामा देखील दिला होता. या सगळ्या प्रकारानंतर खरं तर त्यांनी पोलिसांकडे मागणी केली होती हे कारण सांगून की त्यांच्या जीवास धोका आहे म्हणून त्यांनी पोलीस संरक्षणासाठी मागणी केली होती आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज पुणे पोलिसांकडनं एक हवालदार त्यांच्या संरक्षणासाठी खरं तर आता तैनात करण्यात आलेला आहे. विनोद.
धन्यवाद रेवती दिलेल्या अपडेट्सबद्दल.